नमस्कार, मी तनया. न्यूज अनकटच्या महाराष्ट्र अपडेट्समध्ये आपलं स्वागत. सविस्तर वृत्त पाहूच, पण त्याआधी नजर टाकूयात काही महत्त्वाच्या हेडलाईन्सवर. आंदेकर साम्राज्यावर धडक, पुणे पोलिसांची अवैध बांधकामांवर कारवाई. करवीर निवासिनी श्री अंबाबाईची नगर प्रदक्षिणा भक्तिमय वातावरणात संपन्न. बिहारच्या महाबोधी विहारासाठी सरन्यायाधीश Bhushan Gavai ंच्या बंधूंचा पुढाकार. आणि जालन्यात एसटी आरक्षणाच्या मागणीसाठी तरुण सरपंचाचा आक्रमक पवित्रा. आता पाहूयात बातम्या विस्तारानं. पुणे पोलीस आणि महानगरपालिका यांच्या संयुक्त कारवाईत Andekar Toli व बंडू आंदेकर यांच्या साम्राज्यावर मोठा घाव घालण्यात आलाय. गेल्या अनेक दिवसांपासून त्यांचे बेकायदेशीर स्टॉल्स, बॅनर्स आणि होर्डिंग्स यावर कारवाई सुरू होती. या मोहिमेत आंदेकर यांची बेकायदेशीर बांधकामे आणि घरे पाडण्यात आली आहेत. या कारवाई दरम्यान कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी मोठा पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आलाय. छत्रपती संभाजीनगरच्या सावळदबारा गावातील रस्ते बांधकामाच्या कामाबाबत ग्रामस्थांनी गेल्या काही दिवसांपासून सुरू असलेलं आमरण उपोषण तात्पुरतं मागे घेण्यात आले. प्रशासनानं तातडीनं लक्ष देण्याचे आणि रस्त्याचे काम लवकरच सुरू करण्याचे आश्वासन दिल्यानंतर उपोषण मागे घेण्याचा निर्णय घेण्यात आलाय. Sunil Tatkare हे ब्लॅकमेलर आहेत, ते नेहमीच ब्लॅकमेलिंग करत असतात, असा घणाघात शिवसेनेचे आमदार Mahendra Dalvi यांनी अलिबागमध्ये केलाय. शिवसेनेतून अजित पवारांच्या राष्ट्रवादीत गेलेले राजू साबळे यांनी माणगावमधील त्यांच्या शिक्षण संस्थेतील एका शाळेला मंत्री भरत गोगावले यांचं नाव देण्यात आलं होतं. मात्र ऐन वेळेला नाराज झालेले साबळे यांनी ते नाव काढून Sunil Tatkare यांच्या आईचं नाव दिल्यानं हा वाद सुरू आहे. पाहूयात दळवी काय म्हणाले.
मोठ्या कार्यकर्त्यांवर कुठेतरी ब्लॅकमेलिंग केलं जातं की त्यांच्यावर काय त्यांच्याशी काही डील केली जाते, काय आरोप?
बघा, आपण जो प्रश्न विचारतो अतिशय महत्त्वपूर्ण प्रश्न आहे. ब्लॅकमेलिंग आपण शब्द वापरलात आणि खरं आहे की राष्ट्रवादीचे वरिष्ठ नेते किंवा तटकरे साहेब हे ब्लॅकमेलिंग करतात. आता राजू साबळे आमच्या पक्षाचे कार्य नेते होते, त्यांच्या अनेक एज्युकेशन संस्थेला आम्ही देखील मदत केली आहे सगळ्यांनी तिथे. अशा परिस्थितीमध्ये त्या उल्लेखनीय कार्यक्रमामध्ये शिंदे साहेबांच्या मातोश्रीचं नाव एका इमारतीला, आदरणीय भरतशेठ मंत्री मोदी यांच्या मातोश्रीचं नाव एका इमारतीला, त्या सोहळ्यामध्ये तटकरे साहेब प्रमुख अतिथी होते, त्यांच्या उपस्थितीमध्ये कार्यक्रम झाला.
ते नाव नाही काढलं.
कुठलं नाव?
मनुबाई शिंदे नाव नाही काढलं.
आता ते काढलं ना नाव, आम्ही पत्र देऊन टाकलं, आम्ही पत्र दिलं, जर भरतशेठच्या मातोश्रीचं नाव गेलं असेल तेही काढा, म्हणजे ते नाव कमी केलं.
नाही काढलं. काढत.
हा म्हणजे अर्धातच ना, माझे मंत्री भरतशेठच्या मातोश्रीचं नाव काढलं तर आमचे नेते शिंदे साहेब कसे ठेवतील? तर आम्ही त्यांना पत्रही दिलं, कदाचित ते आपल्याला पोहोचलं नसेल या संदर्भात. आम्ही निधी दिला तो भाग वेगळा आहे, तो सोडून देते. पण आपण जो प्रश्न विचारला, तटकरे साहेबांनी मनाचा मोठा करून राजू साहेब आपले अनेक नेते की आम्हाला काही फरक पडला नसता, पण कोणाच्या आईचं नाव अवमानजनक पद्धतीने काढणं हे वरिष्ठ ज्यांनी कित्येक वर्ष राजकारणामध्ये घालवलीत किंवा पिढ्या दर पिढ्या ज्यांनी बर्बादीवर घालवल्यात किंवा अनेक नेत्यांना फसवलंय, अशा नेत्यांनी पुन्हा त्याची नियती दाखवली की शिंदे साहेब आमचे नेते आहेत, महाराष्ट्र राज्य उपमुख्यमंत्री आहेत, त्यांच्या उपस्थितीमध्ये कार्यक्रम, बरेचसे मंत्री त्यांच्या उपस्थितीत कार्यक्रम, अशा कार्यक्रमामध्ये त्यांच्या मातोश्रीचं नाव तिथून हे करून राजू शेठला पक्षात घेऊन वेगळा पवित्रा निर्माण करणं हे शोभनीय ही जिल्ह्यामध्ये कोणालाही मान्य असं.
अंबा मातेचा जयघोष, आकर्षक रांगोळ्या, फुलांच्या पायघड्या आणि हजारो भाविकांच्या उपस्थितीत अपूर्व उत्साहात 3.5 शक्तिपीठांपैकी एक पीठ म्हणून जगभर ओळख असलेल्या करवीर निवासिनी आई अंबाबाईचा नगर प्रदक्षिणा सोहळा मंगळवारी रात्री संपन्न झाला. परंपरेनुसार तोफेची सलामी दिल्यानंतर देवीच्या नगर प्रदक्षिणेला प्रारंभ झाला. यावेळी फुलांच्या आकर्षक सजावटीनं सजवलेल्या आई अंबाबाईच्या वाहनाचं पूजन खासदार धनंजय महाडिक, जिल्हाधिकारी अमोल येडगे यांच्या हस्ते करण्यात आलंय. कोल्हापुरातील फुलेवाडी इथं मंगळवारी रात्री अग्निशमन दलाच्या नूतन इमारतीचं बांधकाम सुरू असताना स्लॅब कोसळून मोठा अपघात झाला. या दुर्घटनेत राजारामपुरी इथं राहणाऱ्या नवनाथ कागलकर या कामगाराचा मृत्यू झालाय, तर 5 ते 6 जण गंभीर जखमी झाल्यानं त्यांना उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. साहित्य वाहून नेणाऱ्या लिफ्टचा धक्का बसल्यानं ही घटना घडल्याचं समोर आलंय.
साधारणतः सायंकाळी 9:30च्या आसपास इथे आपले फुलेवाडी महापालिकेचे जे फायर स्टेशन आहे त्या ठिकाणी दुर्घटना झाल्याचे समजले. दुर्घटना झाल्याचे समजताच कमिशनर मॅडम, SP साहेब, आम्ही आणि आपले महापालिकेची डिझास्टरची जी टीम आहे, CFO आहेत, आपले डिझास्टर मॅनेजमेंटची टीम आहे, सर्वजण या ठिकाणी पोहोचले. या ठिकाणचे जे नागरिक होते त्यांनीही रेस्क्यू ऑपरेशनमध्ये मदत केली. एकूण जे काही 7 लोक या ठिकाणी होते, जे कॉन्ट्रॅक्टरने जी माहिती सांगितली, ते 7 लोक सर्वांना रेस्क्यू करण्यात आलं. एक अर्ध्या तासाच्या आतच सर्व लोकांना रेस्क्यू करण्यात आलं आणि त्यानंतर मागच्या 1 तासापासून अजून कुणी असू शकतं का अशी शंका होती. त्यासाठी हे सर्व मॅन्युअली सर्व मलदा आणि सर्व जे मटेरियल आहे ते काढण्यात आलं. आता या ठिकाणी कोणीही नाही, जेवढे होते ते सर्वजण रेस्क्यू झालेले आहेत आणि जे 7 लोक जे होते त्यामधील 3 लोक बाहेरच होते, 4 लोक जे आपण CPR मध्ये जे पाठवलेले होते त्यामधील 3 लोकांची परिस्थिती चांगली आहे आणि 1 जण आहे ते आता त्या ठिकाणी मयत म्हणून घोषित करण्यात आलेलं आहे. त्यांचं पोस्टमार्टम करून त्यानंतर काही आहे ते निदर्शनास येईल. अशी.
या बातमीसह वेळ झाली आहे महाराष्ट्र अपडेट्समध्ये छोट्याशा विश्रांतीची. लगेचच परत येऊ, पाहत रहा News Uncut.
या पावसाळ्यात परफेक्ट मेमरीज क्रिएट करा अंधारबन फार्म्स अँड रिसॉर्ट्सच्या अमेझिंग पॅकेजेससह. Deluxe rooms, comfortable stay, tasty breakfast, high tea snacks आणि डिनर फक्त 1500 पर पर्सन. कपल्ससाठी खास डेक रूम्स, परफेक्ट नेचर व्ह्यूसह रिलॅक्स करा फक्त 3300 मध्ये. ॲडव्हेंचर्स प्रेमींसाठी आहे स्टे आणि अंधारबन ट्रेक फक्त 1700 पर पर्सन. अधिक माहितीसाठी आजच संपर्क करा आणि इन्स्टा पेजला फॉलो करा.
बातमीपत्रात पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात उर्वरित घडामोडी. बारामती आणि पुरंदर तालुक्यातील शेतकऱ्यांसाठी असलेल्या नीरा कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये भाजीपाल्याचा घाऊक बाजार सुरू करण्यात आलाय. नीरा कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती संदीप फडतरे यांच्या हस्ते या बाजाराचा शुभारंभ करण्यात आलाय. दसऱ्याच्या दिवसापासून पहाटे 4 वाजल्यापासून हा बाजार नियमित भरणार आहे. या बाजाराचा फायदा शेतकरी आणि व्यापारी दोघांनीही घ्यावा असं आवाहन बाजार समितीचे अध्यक्ष संदीप फडतरे यांनी केलंय.
बऱ्याच वर्षानंतर खंडित असलेल्या शेतीमालाचा बाजार या ठिकाणी नवरात्र उत्सवामध्ये या शुभमुहूर्तावर सुरू करण्यात येतोय. एक शेतकऱ्यांना, व्यापाऱ्यांना मी नम्र आवाहन करू इच्छितो की उद्या विजयादशमीच्या मुहूर्तावर पहाटे 4 वाजल्यापासून या ठिकाणी शेतीमालाचा बाजार सुरू करण्यात येत आहे. सर्वांनी, शेतकऱ्यांनी त्याचप्रमाणे व्यापाऱ्यांनी या बाजारामध्ये आपला शेतीमाल आणून त्याचप्रमाणे व्यापाऱ्यांनी मोठ्या प्रमाणावर खरेदी करून या ठिकाणी नीरा कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सुरू होत असलेल्या शेती बाजारभावामध्ये मोठ्या प्रमाणावर सहभाग नोंदवावा. बऱ्याच काळापासून गेल्या 2-2.5 वर्षापासून नवीन संचालक मंडळ आल्यापासून गेल्या 2 वर्षापूर्वी कांदा बाजार या ठिकाणी सुरू करण्यात आला, त्यालाही चांगला उदंड प्रतिसाद मिळाला. त्याचप्रमाणे शेतकऱ्यांच्या सुविधेसाठी उद्यापासून या ठिकाणी दसऱ्याच्या मुहूर्तावर शेतीमालाचा बाजार सुरू.
बिहारच्या महाबोधी महाविहार मुक्त करण्यासाठी 14 ऑक्टोबर रोजी मुंबईत महामोर्चा आयोजित करण्यात आलाय. महाबोधी महाविहार बौद्धांच्या ताब्यात देण्यात यावं ही मागणी घेऊन 14 ऑक्टोबर रोजी मुंबईतील राणीबाग ते आझाद मैदान असा हा मोर्चा काढण्यात येणार आहे. याच पार्श्वभूमीवर आज सरन्यायाधीश Bhushan Gavai यांचे लहान बंधू डॉक्टर राजेंद्र गवई यांनी पुढाकार घेतलाय. त्या संदर्भात मोर्चाच्या नियोजनासाठी अमरावतीत राजेंद्र गवई यांच्या नेतृत्वात आंबेडकरी पक्षासह अमरावती जिल्ह्यातील सर्व पक्षीय बहुजन पदाधिकाऱ्यांची बैठक घेण्यात.
दिनांक 14 ऑक्टोबर 2025 रोजी बौद्धगया महाबोधी महाविहार हे मुक्त करून बौद्धांच्या ताब्यात यावं याच्यासाठी मोर्चाचा निर्णय आदरणीय रामदासजी आठवले यांनी घेतला. त्यांचं मी मनापासून आभार मानतो आणि त्याला आपण सहकार्य करावं अशी माझी इच्छा आहे. आणि असा निर्णय नंतर आम्ही घेतला की सगळे बौद्ध, सगळ्या पक्षामधले बौद्ध, म्हणजे मग ते रिपब्लिकन पक्षातील सर्व गट आहेत, बीजेपी आहे, काँग्रेस आहे, शिवसेनेचे दोन्ही गट आहेत, राष्ट्रवादीचे दोन्ही गट आहेत, प्रहार आहे, या सगळ्यांना मिळून एक फार मोठा मोर्चा व्हावा. त्याच्यानंतर बरेच संघटना आहेत, भीम ब्रिगेड संघटना आहे, अन्य अनेक संघटना आहे, त्या सुद्धा याच्यामध्ये याव्या. त्याचप्रमाणे अनेक भिक्षू आहेत, अनेक बौद्ध विहारामध्ये बौद्ध उपासक आहेत, या सगळ्यांनी एकत्रित येऊन एक मोठा मोर्चा काढण्यात यावा अशा प्रकारचा निर्णय रामदासजी आठवले यांनी घेतला. रामदासजी आठवले यांनी मुंबईमध्ये 4 वेगवेगळ्या बैठका घेतल्या, पण नंतर मला तिथे वाटलं की कुठेतरी योजना हा बरोबर होत नाहीये, त्याच्यामुळे मी तिथे असं सांगितलं आठवले साहेबांना की माझ्या जिल्ह्यापासून.
जालन्यात एसटी आरक्षणाच्या मागणीसाठी तरुण सरपंचांना आक्रमक पवित्रा घेतल्याचं पाहायला मिळालं. जालन्याच्या लोणार भायगावचे सरपंच गोविंद जाधव यांनी स्वतःची कार पेटवून सरकारचा निषेध नोंदवत धनगर समाजाला अनुसूचित जमाती प्रवर्गातून आरक्षणाची अंमलबजावणी करण्याची मागणी केली आहे. या घटनेचा व्हिडिओ आता समाज माध्यमांवर मोठ्या प्रमाणात व्हायरल होतोय.
मित्रांनो, सर्व धनगर समाज बांधवांना विनंती आहे की आपले दीपक भाऊ बोराडे झाले आज 14 दिवस झाले हे उपोषणाला बसलेले आहे, तरी हे सरकार त्याची दखल घेत नाही. म्हणून मी आज गोविंद जाधव लोणार भायगावचं सरपंच माझी स्वतःची गाडी पेटवत आहे, कारण आमचा भाऊ 14 दिवस झाले उपोषणाला बसलेला आहे. म्हणून मी ह्या शासनाला सांगू इच्छितो की मी माझी स्वतःची गाडी पेटवत.
खड्ड्यामुळे भंडारा तुमसर बालाघाट राष्ट्रीय महामार्गावर नागरिकांचे अपघात होत आहेत. अनेक वेळा निवेदन देऊनही नागरिकांच्या जीवाशी बेतलेल्या या महामार्गाची अद्याप दुरुस्ती न झाल्यानं अखेर भंडाऱ्यातील नागरिकांनी रोष व्यक्त केलाय. हलगी वाजवून दवंडी देत अनोखं आंदोलन करण्यात आलंय. गोंदियात राईस मिल व्यापाऱ्याची 1 करोड रुपयांची फसवणूक केल्याची घटना घडली आहे. या प्रकरणी 6 आरोपींना अटक करण्यात आली आहे. आरोपींकडून 7,51,000 रुपये देखील हस्तगत करण्यात आले.
सुरुवातीला एक आमगावचे वीरेंद्र कुमार लिल्हारे यांनी आपल्याकडे तक्रार दिली होती की त्यांनी 6 कंटेनर तांदळाचा सौदा 1 करोडमध्ये केला होता. त्या संबंधानं त्यांनी छिंदवाडा येथील व्यापाऱ्यांशी सौदा केला होता. त्यानंतर त्यांनी गोंदिया येथील जयस्तंभ येथे 1 करोड रुपये छिंदवाडाच्या व्यापाऱ्यांना दिले, परंतु त्यांनी ठरवल्याप्रमाणे तांदूळ त्यांच्या गोडाऊनमध्ये पोहोचला नाही. त्यानंतर त्यांना समजलं की आपली फसवणूक झाली आहे. त्या पद्धतीने त्यांनी मग पोलीस स्टेशनला तक्रार दिली, आपण गुन्हा दाखल केला. ह्या दरम्यान गुन्ह्याच्या तपासात एकूण 6 आरोपी अटक झाले. त्याच्यामध्ये गुन्ह्यात वापरलेली गाडी पण जप्त केली. गाडीच्या आपण जेव्हा झडती घेतली त्यामध्ये एक सुटकेस आणि त्याच्यामध्ये लहान मुलांच्या खेळण्यातील 50 ते 55 500 रुपयाच्या नोटा.
या बातमीसह वेळ झाली आहे महाराष्ट्र अपडेट्समध्ये इथेच थांबायची. तोपर्यंत पाहत राहा News Uncut.